नमस्कार मित्रांनो, film talk marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आलाच आहात तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की Navra Maza Navsacha 2 या सिनेमामध्ये कोणते मुख्य कारण होते त्यामुळे हा सिनेमा हिट ठरला, सुपर डुपर हिट ठरला. तर मित्रांनो, त्याचे मुख्य 5 कारण आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, सिनेमाची हाईप. मित्रांनो, सिनेमाचा पहिला भाग ज्यावेळेस हिट झाला होता त्याच वेळेस असं वाटलं होतं की या सिनेमाचा दुसरा पार्ट येईल. पण मित्रांनो, बऱ्याच वर्षानंतर या सिनेमाचा ज्यावेळेस दुसरा भाग येण्याचं अनाउन्समेंट झाली त्याच वेळेसपासून या सिनेमाची हाईप खूप जास्त होती. म्हणजे पहिला पार्ट लोकांना जितका आवडला होता तितकंच प्रेम ते सेकंड पार्टला सुद्धा देणार होते, त्यामुळे या सिनेमाची हाईप खूप जास्त होती, त्यामुळे देखील या सिनेमाला खूप जास्त फायदा झालेला आहे. नंबर 4 आहे मित्रांनो, सिनेमाचं प्रमोशन. आता मराठी सिनेमा म्हणला की प्रत्येक वेळी काय राहतं, प्रमोशन त्याचं चांगल्या रीतीने करत नाही किंवा आमच्यापर्यंत हा सिनेमा पोहोचलाच नाही, कधी आला कधी गेला हे आम्हाला कधी कळतच नाही. तर मुळात सचिन सरांनी काय केलं माहिती आहे का, प्रमोशनवर पण खूप जास्त ध्यान दिलं. म्हणजे ते हिंदी यूट्यूब असो किंवा marathi youtuber असो, ते प्रत्यक्ष जाऊन त्यांना इंटरव्ह्यू दिले, या सिनेमात काय विशेष तुम्हाला बघायला मिळणार आहे हे स्वतः त्यांनी प्रत्येक युट्यूबरला जाऊन सांगितलं. किंवा आता तुम्ही जो बिग बॉस बी बघताय त्यामध्ये पण त्यांनी प्रमोशन केलं, म्हणजे जितकं त्यांना जमलं तितकं प्रमोशन त्यांनी केलं आणि याचमुळे हा सिनेमा प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचला. त्यामुळे सिनेमाचं प्रमोशन किती महत्वाचं असतं हे बाकीच्या डायरेक्टर लोकांना पण समजलंच असेल. आता मित्रांनो, नंबर 3 बघूया, निगेटिव्ह रिॲक्शन. ज्यावेळेस मित्रांनो सिनेमाचा टीजर आणि ट्रेलर हे दोन्ही पण आले होते त्यावेळेस संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळाली होती. म्हणजेच काही निगेटिव्ह लोक पण होते की ज्यांना असं वाटत होतं की हा सिनेमा काही चालणार नाही, या सिनेमामध्ये काही विशेष नसतं, जसा पहिला पार्ट होता त्यापेक्षा तर हा सिनेमा खूप बोरिंग वाटतोय असं त्यांचं रिॲक्शन या सिनेमाबद्दल होतं. पण त्यांचे निगेटिव्ह जे रिॲक्शन आहे ते पॉझिटिव्ह करण्यामध्ये युट्यूबर लोकांचा पण खूप मोठा हात आहे. म्हणजे हिंदी युट्यूबर असो किंवा marathi youtuber असो, त्यांनी थंबनेलमध्ये असं लिहिलं होतं की अपेक्षा भंग किंवा या सिनेमाबद्दल जे आपल्याला वाटत होतं ते तसं आपल्याला काय बघायला मिळणार नाहीये असं थंबनेलमध्ये लिहिलं. पण ज्यावेळेस आपण व्हिडिओ ओपन करून बघितलं त्यावेळेस त्यांनी पॉझिटिव्ह गोष्टी सिनेमाबद्दल बोलल्या होत्या. त्यामुळे झालं काय, जे निगेटिव्ह लोक होते ते पण पॉझिटिव्ह मध्ये कन्वर्ट व्हायला सुरुवात झाली. आणि मेन म्हणजे तुम्ही आता पण सर्च करून पहा, जितके पण निगेटिव्ह व्हिडिओज आहे त्याला सर्वात जास्त व्ह्यूज आहे आणि जे पॉझिटिव्ह आहे त्याला कमी व्ह्यूज आहे. तर मग त्यातूनच कळतं की निगेटिव्ह लोकांना पॉझिटिव्ह करण्यात युट्यूबर लोकांचा किती हात आहे, याचा फायदा देखील सिनेमाला झालेला कुठेतरी आपल्याला बघायला मिळतोय. हा मुद्दा तुम्हाला पटला किंवा नाही पटला ते मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आता नंबर 2 आहे मित्रांनो, सिनेमाचा कॉन्सेप्ट. आता जो सिनेमाची जी स्टोरी होती किंवा जो कॉन्सेप्ट होता जो आधीचा आहे तोच सेम सेकंड पार्टला पण होता. एक नवस बस आणि त्यात येणारे प्रवासी, तोच कॉन्सेप्ट दुसऱ्या ह्याच्यात पण होता, ती स्टोरी दुसऱ्या ह्याच्यात पण होती. नवस, एक ट्रेन आणि त्यात येणारे प्रवासी. म्हणजे पहिल्या पार्टमध्ये जो कॉन्सेप्ट होता तोच दुसऱ्या पार्टमध्ये पण होता. आणि जे नवीन ज्यांनी पहिला पार्ट बघितला नाही, डायरेक्ट ते दुसरा पार्ट बघायला गेले, तर त्यांना असं कुठे वाटलं नाही की मी पहिला पार्ट बघायला हवा होता मग मला दुसरा पार्ट बघायची गरज आहे, असं कुठेही भासलं नाही त्यांना. त्यामुळे या सिनेमाशी कनेक्ट व्हायला जे नवीन बघणारे होते, जे डायरेक्टली दुसरा सिनेमा बघणार होते, त्यांना पण हा सिनेमा बघायला कुठेच प्रॉब्लेम आला नाही. नंबर 1 आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे आपले लेजेंडरी कलाकार ज्यांना आपण मिस करत होतो ते परत एकदा आपल्याला मोठ्या पडद्यावरती बघायला मिळाले. आता आपले जे लेजेंडरी कलाकार आहेत त्यातले 2 कलाकार म्हणजे अशोक मामा आणि sachin pilgaonkar सर. आता यांची कॉमेडी बघून बरेच वर्ष झाले होते, तर मित्रांनो, हीच कॉमेडी परत अनुभवायला मिळणार होती आणि आपल्याला हे आपले लेजेंडरी कलाकार जे महाराष्ट्राचे लाडके आहे ते परत एकदा आपल्याला बघायला मिळणार होते आणि त्यांची ती जुनी कॉमेडी आपल्याला परत एकदा बघायला मिळणार होती. त्यामुळे भरपूर लोकांनी थिएटर हाऊसफुल केले. मी सांगू का, आमच्या इकडे सिनेमाचे 2 शो लागले होते पहिल्या दिवशी. ते शो इतके हाऊसफुल गेले की थिएटर मालकाला ते 2चे 4 करावे लागले. म्हणजे मराठी माणसाने दाखवून दिलं की ज्यावेळेस आम्ही मराठी भाषेवरती, मराठी सिनेमांवरती प्रेम करतो ना, त्यावेळेस कुठलाही हिंदी किंवा कोणत्याही लँग्वेजचा सिनेमा आमच्यापाशी टिकत नाही. ही गोष्ट बघून ना माझं मन तर एकदम खुश झालं होतं. आणि मी पण लोकांना आव्हान केलं होतं की हा सिनेमा बघायला जा, हा सिनेमा फक्त सिनेमा म्हणून बघू नका, तर आपला एखादा सण आहे, महाराष्ट्रातल्या माणसाचा प्रत्येकाचा हा सण आहे, असं सेलिब्रेट करा आणि हा सिनेमा एकदा तरी बघा, असं मी सुद्धा आव्हान केलं होतं. आणि ज्यावेळेस मला कळलं की थिएटर हाऊसफुल जाते, त्याच्यामुळं परत शो त्यांनी वाढवले थिएटर मालकांनी, तर माणसाला एक खुशी मिळते. पण मी म्हणलो म्हणूनच लोक गेले असं नाही, त्यांना पण आधी जायचंच होतं आणि आपले लेजेंडरी कलाकार परत एकदा कमबॅक करताय मोठ्या पडद्यावरती, तर त्यांना ते अनुभवायचंच होतं. त्यामुळे मुख्य मुद्दा म्हणजे आपले लेजेंडरी कलाकार जे परत एकदा कमबॅक केलं आणि सिनेमा हाऊसफुल करण्याची ताकद त्यांनी दाखवली की आपले लेजेंडरी कलाकार पण कोणत्या दाक्षिणात्य सिनेमा असो किंवा बॉलिवूडचा सिनेमा असो त्यांच्यापेक्षा कमी नाहीये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, माझ्या व्हिडिओवरला तुम्ही बघतायच ना, मग लाईक करत जा किंवा सबस्क्राईब करत जा, म्हणजे आम्हाला कसं प्रमोशन मिळाल्यासारखं वाटतं आणि आम्हाला आमच्या कामाची पावती मिळते की तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडतोय, आमचं कामगिरी आवडते. बस एक छोटीशी विनंती. आणि माझे जे हे मुद्दे जर तुम्हाला आवडले नसतील किंवा तुम्हाला वाटत असेल की मी काही चुकीचं बोललो, ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.